ज्ञानोबारायांचा महत्त्वाचा सिद्धांत दोन आहे. स्वच्छ कर्म केले पाहिजेत. झोपत असताना आज मी पाप केलेलं आहे असा त्रास आपल्या मनाने आपल्याला दिला नाही पाहिजे, तो दिवस चांगला तुमचा. आज मी कुणाचा खिसा कापला नाही, कुणाला फसवलं नाही, कुणाला खोटं बोललो नाही, तुमचा आत्मा तुम्हाला साक्षी पाहिजे, ते कर्म आहे. इथं कुणाचं तुमचा उद्धार तुम्हाला करायचा आहे. तुम्ही चांगले आहात याचं प्रमाण दुसऱ्यांनी का द्यावं तुम्हाला? म्हणत असेल दुसरा तुम्ही वाईट आहेत म्हणून काय फरक पडला तुम्हाला? तुकोबारायला म्हणत नव्हते का? ज्ञानोबारायला म्हणत नव्हते का? शिवाजी महाराजांना म्हणत नव्हते? जगाचा स्वभाव आहे, आवाक्याच्या बाहेरच्या वस्तूला चांगलंही म्हणतील आणि वाईटही म्हणतील. न समजणाऱ्या वस्तूला काही नाव देऊ शकता, त्याला काय अर्थ? विद्वान एखादा नाही समजलं काही बडबड करतो.